शिवादादा, खरंच आपला युट्यूब चॅनल एकमेकांना जीव लावणार आहे, बरोबर. या आता सत्तेचाळीस सेकंद आले, अठ्ठेचाळीस. काळ कुत्र नाही आला अजून तिथं.
तुम्ही बंद करा मग.
या लवकर. कल्पेश दादा नमस्कार. सुंदर घर गाव में, Seema घर सुंदर है. सुंदर welcome to live.
शिवदादांचे पोहे.
पुढे चालू झालं का?
ठीक आहे.
कमेंट पुढे
कमेंट नाही आली अजून, आत्ता आली प्रताप दादांची.
आले एक नंबरला घर. अरे अक्षर कसं काय मोठं गेलं तू?
काय?
अक्षर. सीमाताईचे घर खूप छान आहे. हा, खूप छान आहे कपिल दादा, सीमाताईचे घर खूप छान आहे.
नमस्कार सर्वांना.
रोज इथंच बसल्या दिसतंय.
सीमाताई आम्हाला पोहे नाहीत का? <laughs> आई हो का, आई येत आहे का? आई येत नाहीत, लागतात का गेल्या. बाबा नाही लागत, बाबा सगळ्यांशी बोलले. सीमाताई तू खा लवकर, म्हणजे आम्हाला निघाय.
दादा स्टँड टाकला इकडं, ठेवते मी मोबाईल.
हा देतो. काय करायचं माहिती का तुला?
हम्म.
पाऊस बिऊस नसला ना तर इथं बसायचं.
जरा बाहेर बाहेर
हा, इथंच असते मी.
हम्म
बाहेरचं पण दाखवायचं.
हम्म गुरं बिरं दाखवायची, बरोबर सांगतात.
ती कसं जाते गाय दाखवायला गाय.
हम्म
<laughs> दादा.
लोकांची गाय बघायला जातं इथं लोकांना जाऊ का?
मी नाही जातो काय दाखवायला. संजीवनी सीमाताई लावला पण या हो
संजीवनी गेली कॉलेजला.
नाही आली की संजीवनी. हो ज्ञानदीप ताई, हो ज्ञानदीप ताई बघा, हो ज्ञानदीप ताई,
दीदी गप बसा.
हो दिसले का तुला ज्ञानदीप ताई? हो शिवा दादा, काळ कुत्र शिवा त्याच्या लाईला येऊन गेलं. हा, काळ कुत्र येऊन गेलं.
अवघड आहे.
राम राम दादा एक मिनिट, इकडे आहे ना लाल कुत्र, लाल कुत्र. रामदादा बोकायचं आहे आपलं,
तुम्ही कधी यायचं आमच्याकडे?
हेच की.
तुम्ही या ना आता
आमच्याकडे कधी येता का?
दोन मिनिटात आहे काय?
पुण्याला कुठं आहेत त्यांनी?
हा, आम्ही येत आहे सासऱ्यामध्ये.
तुम्ही कुठं पुण्याला आहे? हा.
दोन मिनिटं पोहे कोण
बघूया टाइम घडलं की बघूया.
या की कधी पण या, मी घरीच असते. आता नंबर
दीदी ओळख तेवढं राख बास, मी कधी येतो नाही कधी जाते ही काय सांगता येत.
हा
नाही, ओळख नाही. मी विसरणार असते तर मी मी एक महिना झाला सकाळीच म्हणलं, ह्यांना फोन केला.
हा.
हम्म.
मी रात्री, तुम्ही काल पुण्यात आले, पुण्याला गेलते बहिणीकडे, तिकडून पंढरपूरला एक वाजता आलो.
हा हा
इतक्या उलट्या झाल्या तर रात्री पण नऊ वाजेपर्यंत झोपले.
अक्षय दादा,
मी म्हणलं ताईकडे जायचं म्हणल्यावर आता चालले मला त्या दिवसापासून भेटायचं.
मी नवीन आहे. हो का?
बरोबर.
Thank you. देवेनताई नमस्कार.
अक्षय दादा नमस्कार. दिव्याताई नमस्कार. दिव्यानी ताई नमस्कार, welcome. ज्योतिताई नमस्कार. ज्योती म्हात्रे ताई, जयशंकर. हे काय सीमाताई, सीमाताई, Seema Todakar. अरे कसं आहे इंजन असं आहे काय?
हम्म.
हम्म खाली येते, गार घालते गार घालते. ज्योतिताई, सीमाताईंची पण लाईव्ह चालू आहे बघा. सीमाताईंना पण भेट द्या बघा. हे सीमाताईंचं चॅनल आहे बघा. हे सीमाताई नाही का आपल्या Seema Todakar ताई, त्यांना पण भेट द्या. कपिल दादा आली का तिकडं? दिव्यानी ताई नमस्कार. लाईक केलं, thank you. सर्वांनी लाईक करा बाबांनो. नंदिताई पोहे संपले आहे का? आहेत आहेत, या लाईक करा.
दादांना लाईक करा सर्वांनी.
मला नका करू, सीमाताईला लाईक करा. संजीवनी ताई
या सर्वांनी पोहे खायला.
हम्म या. दिव्यानी ताई, ताई तुमचा आवाज बदलला का?
हा, पोहे खायला या आपण दादांना.
नाही. <laughs> तर दिव्यानी ताई म्हणतात, ताई तुमचा आवाज बदलला का? मी बोलतोय ना.
पुन्हा कोणाच्या लाईव्हवर फिरता.
अवघड आहे.
देवानी ताई तिला रात्री नंदीप ताईच्या लाईव्हला कुठं असताय?
बरं, आता आपण निघायचं का? चार वाजले.
केळे आणले का?
हा दिली. ऐक ना, आता आपण कुठल्या ह्या मार्गे जायचं म्हणते का? का ह्या मार्गे?
तुम्ही कुठं?
हा, कुठून?
असं जवळ पडेल ना तुम्हाला इकडून.
कवठे महांकाळला
हम्म. हे असं जाऊन आणि परत फिरून जायला लागत नाही.
नाही बाबा म्हणतात जवळ आहे, पण ते आपल्याला माहित नाही माहिती कुठं आपलं आले सुखाची
मग अशी ते माणसाने सांगितल्यासारखं व्हायचं.
आपली गावठी म्हणताय, सुखाची दुःखात घालू नये सुखाची.
आपण लाईव्ह आहे बस, तुम्ही तिकडं तुमची लाईव्ह बंद करा बरं का.
देवानी ताई बरं वाटतं मग? हा काय बाळा. हा दादा, हो भाऊ, सबस्क्राईब केले आहे मी सीमाताईला. ओके, असं बरं झालं सीमाताई सबस्क्राईब केलं. आले ताई इकडं. ज्योतिताई नमस्कार. देवानी ताई बरं वाटते का मग? देवानी ताईला काय झाले? फुरफुर बंद नाही झालं वे देवानी ताई? देवानी ताईला फुरफुर झाले.
ज्योतिताई दुकान बंद केले का तुम्ही?
ज्योतिताई दुकान बंद केले का तुम्ही? कपिल दादा म्हणतायत. नमस्कार नमस्कार ज्योतिताई नमस्कार. कपिल दादा काल मी लाईव्हच घेतली नाही, पाहुणे आले होते. सीमाताई तुम्हाला भेटून खूप छान वाटले.
किरण दादा नमस्ते.
Thank you सगळ्यांना.
आमच्या कमेंट स्टॉप झाल्या तर रामदादाची झाल्यावर थांब अडकले का काय. चला संध्याकाळी सर्वांनी या मटण खायला.
काय म्हणते अक्षय
मी आता तीन लाईव्हला बघितलं आहे शिवादादांना, स्वतःच्या संदीपताईच्या आणि सीमाताईच्या.
ते फिरतीवर
हा संध्याकाळी या सगळ्यांनी, मटण आहे.
आता बोकड नेणार.
बोकड नेणार आहे आता, बोकड कापणार आहे. काका पण आले, काका आले बघा.
सीमाताई, सीमाताई बोकड द्या. प्रताप भैया आले हो, अक्षय दादा, दिव्यानी ताई आहेत आज घेईल लाईव्ह. किरण दादा म्हणतात कपिल दादा नमस्कार. कपिल दादा माझे मित्र आहे, शेळकेवाडी, राधानगरी तालुका.
काका बरे आहेत ना?
हा.
पुण्याला येतच नाही का तुम्ही काका? पुण्याला
पुण्याला कधी आणणार
पुण्याला आलेच नाही का अजून?
नाही कधी आणणार.
पुण्याला आले
गेलता की पुण्याला तुम्ही?
बंद कुठं तुमच्याकडे केलं का?
नाही बोलते.
गेलता की पुण्याला?
पुण्याला कधीच येत नाहीत म्हणजे अवघडच ना. पुण्याला कवा गाठ भेटवायची? पुणे काही लांब वाटत नाही.
कोपरगावला गेलतो त्यावेळेस.
अगं मी बघलो आता रात्री कालच्याला आम्ही आलो तिकडून, तिथं आलो, तिथून डायरेक्ट आम्ही पंढरपूर गाठलं. गेलं नाही देणं नाही म्हणजे नाही का, पोरांना घेतली शाळेतून गेलो पंढरपूर.
आणि गेलो त्या तिथं उतरलो, तुम्ही पण होता का?
आणि तिथं उतरलो, तिथं दोन किलोमीटर आले सगळं बंद पंढरपूरला.
लय उलट्या, खाली उतरलं तसं मी म्हणलं मी येणार नाही,
उतरल्या उतरल्या त्याला उलट्या चालू झाल्या.
मी गाडीत झोपते म्हणलं.
हम्म.
मग पंढरपूरच्या मंदिराच्या अलीकडे दोन अडीच किलोमीटर रस्ता बंद आहे सगळं, मग आत एंट्रीच नाही.
बंद आहे.
हा, आता ते आषाढ वारी म्हणताना.
हम्म मग आमचा एक मित्र आहे पी एस आय, मग त्याला फोन केला, मग त्याने तिथले ते म्हणजे त्या साहेबाला फोन केला
हा. हम्म.
नाहीतर मी गेले नसते एवढं चालत.
आणि मग आम्हाला मग आमची गाडी सोडली.
तुम्ही पण होता मग काल
हा, माझी
हम्म.
मग आमची गाडी सोडली कशी,
आई होती,
हम्म.
आता मी आपण फाटीवर आलो का,
हा.
आई होती आमची.
तिथं मंदिर,
हम्म.
हो.
तिथं मंदिर आणि तिथं आपली गाडी लावली,
आईला पण नसतं चालायचं झालं एवढं.
हम्म.
मग तिथून एवढं आम्ही चालत गेलो.
हम्म, बरोबर.
मग ते बरं झालं ना, दोन तीन किलोमीटर कसे चालले असते ना,
दादाने मी केले वाटतं.
दोन तीन किलोमीटर चालायचं म्हणलं अवघड आहे ना.
अवघड.
बाहेर दाखवते माझा
आणि जायचं दोन तीन किलोमीटर, यायचं दोन तीन किलोमीटर, पाऊस लय पडायला लागला बेकार,
काय होते
हम्म.
लय बेकार पाऊस काल रात्री,
परवा दिवशी.
रात्री
काल रात्री पाऊस झाला होता ना?
लय पाऊस, पाऊसच थांबा ना एक तास दीड तास,
बर.
असं पाणी नदी वाहिल्यासारखं.
नदी व्हायला पाणी वाहत होत
अरे जमाने इकडं नाहीच की.
आणि जिथं दुकानाच्या समोर थांबलो ना, ते
काल तिकडे लय पाऊस पडला, लाईव्ह वरती बघितलं मी काल.
हा.
पण म्हणायला लागले पडू दे की आजच पाऊस आलाय आमच्या इकडं. म्हणलं आपण काय पाऊस घेऊन गेलो का?
काय तिच्या.
लय पाऊस.
हा.
आ, त्यामुळे आपल्याला एक तास गेला तिथंच.
तिथं, पा पावसात थांबलो ना एक तास दीड तास गेला.
हम्म.
मग गाडी नसती आता आमची सोडली समजा ते साहेबांनी,
होय होय
बोला मनीष.
मग आमचा हल्ले झालं असतं ना.
होय होय
दोन अडीच किलोमीटर चालायचं, पोरं चालली नसती.
होय.
आपण कसं, आपण समजा काय बी करू भिजत भिजत, पोरं कशी चालणार.
हम्म. पोरग होती होय.
हम्म पोरं होती, आई होती यांची,
हा.
आहे एवढे बोलते दिव्यानी ताई बोला.
एवढे जण, मग अवघड होतं ना. आणि आमचं दर्शन पण चांगलं झालं.
हम्म.
किरण दादा आज बोकड खाऊन जाणार आहे, घेऊन जाणार आहे आम्ही, परत नाही जाणार, घेऊन जाणार आहे.
खाऊन जाणार काय घेऊन जा.
भाई कोणसा
दिव्यानी ताई, ज्योतिताई नमस्ते. नमस्ते.
शिवादादा आता पाच दिवस राहून जाणार आहे तिथं.
शिवाबाबा सीमाताईकडे गेलेत का? हो ज्योतिताई तिकडे आले सीमाताईंना भेटायला. आता हे कोण आले नवीन? मला सबस्क्राईब करा, मी माझा व्हॉट्सअप नंबर देईन, बोलू मग तुझ्या आईला पण बाय आली नवीन. <laughs> आता हे अवघड झालं का?
नाही
काय माहित, मला सबस्क्राईब करा, मी माझा व्हॉट्सअप नंबर देईन, बोलू मग म्हणते व्हॉट्सअपवर.
दिव्यांश काय
खूप छान लाईव्ह आहे मग. नाही आता जायचं आता ताई, ज्योतिताई मला पंढरपूरला जायचं ना परत चालत
आता शिवादादा पाच दिवस राहणार आहेत.
वाखरी. बकर संपत आकारात आपले रोज असत,
ताई संध्याकाळी जेवण बोकड खायला जाणार आहे ना आम्ही.
आमची सवयच लागली तिकडे. मग आता आमच्या घर माळकरी, मी एकटाच होतो,
आपल्याकडे काय नसत.
हम्म.
काय म्हणते? ज्ञानदीप ताई चेहरा दाखवा.
पण ती सवय लागली. कोणाला तुझ्या का दिव्यानी ताई माझ्या लागलेलं आहे, मग तुम्हाला दाखवतो.
नाही अजिबात नाही, तुम्ही मी लाईव्ह डिलीट करायला लावणार तुम्हाला, तुम्ही जर दाखवलं.
दिव्यानी ताई
अयो बघा की किरण दादा, दादा बघा डॉलर साठी काय पण करायला लागलात.
हिंदी बायांगत.
हा हिंदी बाय बायकांगत बहिणीला दाखवायला लागले डॉलर साठी आहे का? या म्हणजे माझ्या लागला दाखवतो. किरण दादा अयो दिव्यानी ताई.
बरं चला आता पाव हे झालं, चार अकरा झाले. सीमाताई आता आम्ही निघतो.
हो पप्पा.
हं?
थांबा जरा.
हा नाही आता आहे ना,
जरा नाही, जरा एक पाच मिनिट थांबा.
नाही हा मला काहीच नाही.
थांबा.
तुम्हाला काहीच नाही, आम्ही कुठं काय कराय.
बसा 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 जरा.
का
बसा जरा. दीदी आत चला.
नाही काही नाही मी घेणार.
असं चला आत आत चला.
मावशी
ते नाही घेणार, ते घेणार नाही. आम्ही येतो दोघं.
दीदी, या माणसा.
ते आता आले ना सुट्टीवर, दाजी येणार आहेत ना पुढल्या आठवड्यात, त्यावेळेस येणार आहेत.
मी नाही घेणार. मी काही नाही घेणार. मी फक्त
थांबायचं की पाऊस मग काय?
नाही, असं तिथं.
आम्ही दोघं.